नमस्कार. आज सव्वीस जानेवारी, भारताचा प्रजासत्ताक दिवस. आजच्या या पावन सोहळ्याचे सन्माननीय ईश्वरतुल्य गुरुजनवर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, उजाडली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभात. उजाडली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभात. देशभक्ती देशप्रेम संचारले आज मनमन चराचरात. देशभक्ती देशप्रेम संचारले आज मनामना चराचरात. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिवस. आपल्या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे चाळीस रोजी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. भारताचे संविधान संविधान समितीने दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारले व दिनांक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान अंमलात आले. आपले राष्ट्र सार्वभौम प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात आनंदाने साजरा केला जातो. तोड़ चुके हैं हम गुलामी की जंजीरें, आज तिरंगा लहरा है. तोड़ चुके हैं हम गुलामी की जंजीरें, आज तिरंगा लहरा है. आजाद पंछी हैं हम, आजाद पंछी हैं हम, गणतंत्र दिन आज आया है. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.